डिजिटल पीसीएमसी न्यूज सत्याला शब्दाची धार भाऊसाहेब भोईर याचं काम तळाकळात आहे भाऊसाहेब भोईर सारखं आमदार चिंचवड विधानसभेत व्हायला हवेत चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब भोईर यांच्या वतीनं भव्य निर्धार मेळावा आयोजित केला होता या मेळाव्यात महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे तर भाऊसाहेब भोईर यांना प्रचंड प्रतिसाद यावेळी मिळाला तरुणांमध्ये बेरोजगारी वाढते गुन्हेगारी आणि त्याचबरोबर महिलांवरती अन्याय अत्याचार वाढले आहेत चिंचवड विधानसभेमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे आमदार लक्ष्मण जगताप असतानाच काम आणि आत्ताच काम यात फरक आहे काही राजकारणी लोक मुलांचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे महिलांना रोजगार मिळाला पाहिजे त्यासाठी भाऊसाहेब भोईर सारखा आमदार पाहिजे असा निर्धार यावेळी महिलांनी केलाय पाहूया सविस्तर उपस्थित महिला काय म्हणाल्या ते मी चिंचवड मधून आले माझं नाव मनीषा बनसोडे आहे ज्यावेळेस दोन हजार अठरा साली दोन ज्यावेळेस दोन हजार अठरा साली आम्ही रोडवर आमचे घरं जा रिंग रोडमध्ये आमचं घर जाणार होतं त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी मावसा गुहिराने काय म्हणले होते सगळेच होते जेवण दोन हजार आठला आम्ही जागा घेतलं होतं चार लाखाला आमचे घरं जाणार होते त्यावेळेस त्यांनी पा भर पावसात येऊन आम्हाला काय आश्वासन दिले होते म्हणजे म्हणजे ते करून दाखवलेले आहेत त्यांनी आम्हाला काय म्हटलं तुम्ही टेन्शन नका घेऊ ज्यांच्याकडनं जागा घेतले आणि कृत बांधकाम हो नव्हतं आम्ही प्राधिकरणे एकवर जागा घेतलेलो होतो साहेबांनी काय बोलले होते त्या काळात चार लाखाला त्या काळात तुम्ही जागा घेतलेलो होतो आत्ताच्या काळात तुम्ही दोन हजार अठरा आहे आताचा काय भाव आहे त्या भावाने तुम्ही त्यांच्याकडनं पैसा घ्या तुम्ही घाबरू नका आमच्या तुम तुमच्या मग आम्ही पाठीशी आहे तुम्ही बिंदास्त राहा हे साहेबांनी आम्हाला असे पसन दिले होते तेव्हापासून आम्हाला आधी झोप लागत नव्हता झोप लागायचं त्यांनी म्हणजे खूप भारी माणूस आहे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये भाऊसाहेब उईर म्हणलं तर खूप आनंदाचं गोष्ट आहे आमदार व्हायचं म्हटलं तरी आतापर्यंत आपण चिंचोडे नगरमध्ये महिलावरती अन्य अत्याचाराचा प्रकार वारंवार घडतोय परंतु या महिलांवरचे अन्य अत्याचार दूर करण्यासाठी भाऊसाहेब यांनी काही प्रयत्न केले आहेत का हो काय प्रयत्न केले तुम्ही कुठल्या म्हणजे एखाद्या महिलावर अन्य झाल्यानंतर त्या कधी धावून आलेच धावून आलेत ना त्याची एखादी घटना आठवते का नाही नाही झालं नाही आहे आमच्यासमोर झालंच नाही ते कशाला आलेत त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभागी झालेत आपल्यात एकंदरीत नी, आज भाऊसाहेब डोरे यांनी निर्धार मेळावा जो आहे तो आयोजन केलेला आहे आज तुम्ही या मेळाव्याला आमदार राहायला काय सांगा आमचा एकच निर्धार आहे की भाऊसाहेबच आमदार व्हावेत त्यासाठी हा निर्धार मेळावा आहे आणि लोकांचा पण तोच निर्धार आहे की भाऊसाहेबांनीच आमदार व्हावं आव्हा भाऊसाहेबांनी भाऊसाहेबांसारखा माणूस राजकारणात पाहिजे आजकाल कारण ते कसे खूप प्रामाणिक आहेत लोकांचं काम करणारे आहेत कुठल्याही भ्रष्टाचारात अडकलेले नाहीत ते सदैव लोकांच्या सेवेत तत्पर आहेत मला वाटते भाऊसाहेब जर आमदार झाले तर च चिंचवड मतदारसंघाचा खूप विकास होईल सगळे प्रश्न सोडवले जातील पाण्याचा प्रश्न असेल किंवा महिलांवरती जे अत्याचार होतात तो प्रश्न असेल जे गुंडगिर्दी वाढलेली आहे महिला सुरक्षित नाही आहेत हे खूप प्रश्न मार्गी लागतील असं मला वाटते माझं नाव प्रतिभा कंकाळेला मी नक्षत्रम चिंचवड येलफॉर कुठल्या अपेक्षा म्हटलं तर ज्या ताई बोलल्यात महिलांसाठी करा खरंच महिलांना गरज आहे की कामाची प्रत्येक महिलांना गरज आहे फक्त तेवढं त्यांनी मन लावून येऊन जेव्हा निवडून येऊ किंवा न येऊ पण त्यांनी जे करतात सेवा तिथं कायम करावं भविष्यामध्ये जर समजा गोर यांना तिकीट भेटलं आणि तिकीट भेटल्याच्या नंतर जर आमदार झाले तर काय अपेक्षा असते जी अपेक्षा आहेत त्या काही बोललेल्या त्या गोष्टी की महिलांसाठी करावं मुलांसाठी करावं जे प्रत्येक महिलांना गरज आहे कमीत कमी एक महिला अशी का जाती ना कष्ट करायला त्या कमीत कमी त्यांनी कमी स्वतः त्यांनी लक्ष द्यावं एवढंच फक्त माझं म्हणणं वर्षात्री सांगून घेतलं मी आम्ही सरांच्या शेजारीच राहतो इंदिरानगर ह्या मेळाव्याचा उद्देश म्हणजे आम्ही सरांची तळमळ बघितलेली आहे आणि आमदार आम्हाला सरच हवे आहेत त्याच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे काय काय अपेक्षा आहेत तुम्ही सरांकडून पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाऊसाहेब बोर यांच्यासारखं जर समजा आमदार झाला तर काय काय अपेक्षा असतील एक, एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा असतील आमदार झाला म्हणजे आमदार होणारच आहेत ह्याच्याबद्दल काय हेच नाहीये तरी पण अपेक्षा म्हणजे काय का, काम घेऊन जाणार कुठले कुठले काम घेऊन त्यांच्याकडे जाणार काय काम राहिलं बाकी ते आमदार झाल्यानंतर काम राहिलं असं होणारच नाहीये जे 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 काही कामं आहेत ते करणारच आहेत त्यासाठी आम्ही त्यांना विकसित झालेलेच नाही आहेत विकसित करण्यासाठीच आम्ही सरांना पाठिंबा देणार आहोत तुमच्या भागात कुठला कुठला विकास कुठला आहे कुठला कुठला विकास झालेला नाही काय वाटतं तुम्हाला एकंदरीत रोड रोड असल पाणी असल काही काही दुर्लक्ष असेल काय काय असे प्रश्न बाकी आहेत विधानसभेमध्ये खरं तर आमच्या आमच्या भागामध्ये आम जिथे भाऊसाहेब आहेत खरं तर भावा भावाप्रमाणे आमच्या पाठीचे आहेत सर्व महिलांचं त्यांच्या पत्नींचं निधन झालं त्याच्यानंतर ही आमच्या पाठीचे म्हणजे आपण म्हणतो की महिला असली तरच महिला गोळा होतात पण भाऊसाहेबांचं चारित्र्य एवढं चांगलं आहे की आम्ही सर्व महिला आज महिला वर्ग आज तुम्ही बघालच तर सर्व महिला त्यांच्या पाठीशी आहेत चिंच त्यांच्या भागामध्ये तर सगळंच आहे म्हणजे आम्हाला काही प्रॉब्लेम येतच नाही पण जो बाकीचा भाग आहे म्हणजे ते नगरसेवक आहेत तेवढ्या भागापुरतं आमचं सगळं व्यवस्थित आहे पण बाकीचं जे आहे भ्रष्टाचार म्हणा काही जे आता बरंच काय काय चाललेलं आहे तर त्याच्याबद्दल त्यां ते, ते सगळं संपून जावं यासाठी आम्हाला त्यांना निवडून द्यायचं आहे आमदार झालेलं पाहिजे सगळ्यांना आम्ही आम्ही चिंचवडेनगरमधून आलेलो आहे आणि आम्ही बा भाऊसाहे कामाने खूपच हे म्हणजे प्रभावित येतो कारण ते तळागाळातल्या महिलांसाठी मुलांसाठी शिक्षणाच्यासाठी म्हणजे वेळोवेळी जेव्हाही गरज मिळते त्यावेळेस ते उभे राहतात आणि मेन गोष्ट म ज्या मुलांचं पुढचं भविष्य आहे त्याच्याविषयी तरुण पिढीला ते मार्गदर्शन पण करतात त्यामुळं आम्हाला असा नेता पाहिजे की आम्ही भाऊसाहेब भुऱ्यांनीची आमची अपेक्षा आहे की त्यांनी आमदार म्हणून यावं आतापर्यंत विधानसभेमध्ये काही काम नाही काहीच नाही आम एक आमच्यापर्यंत एकही आमदार आलेला नाही आणि आमचे कोणतेही कामं झाले नाहीत जेवढे आम्ही भाऊसाहेब भुरांनी जेवढे आमचे कामं केलेत आमच्या वैयक्तिक गोष्टी असो किंवा अर्ध्या रात्री जरी तुम्ही फोन केला तरी आमच्यासाठी ते उभे राहतात मागच्या कार्यकाळामध्ये अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने करून ठेवलेला आहे त्या कामावरती आपण कधी समजा नाही का बरं काय कारण आहे ना जे लक्ष्मणदादा होते त्यावेळेसचं काम वेगळं होतं आणि आत्ता जे आहे तर आता मुलांच्या तरुण पिढीचा तर फक्त वापर करून आहे आणि काही राजकारणी लोक असे करतात की मुलांना त्यांचा त्यांच्या याच्यासाठी निवडणुकीसाठी याच्यासाठी मुलांना गैरवापर करून त्यांच्याशी हे करतात आणि त्यांना गुन्हेगारी वृत्तीकडे जास्त पळत आहे तर ते थांबायला पाहिजे आणि ह्याच्याविषयी आवाज उठवणारे फक्त भाऊसाहेब नेमकं काय असं आहेत की आतापर्यंत काय काम काम म्हणजे आता आमचं एवढंच अपेक्षा आहे की आता आत्ताच्या जे तरुण पिढी आहे तर त्यांना एक योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे त्यांना आता जे, जे बेरोजगार आहेत तर त्यांना काहीतरी कामधंदा मिळाला पाहिजे आणि काही महिला अशा असतात की ज्यांना कामधंदे नाही म्हणजे असं घरी शिक्षण आहे पण त्यांना रोजगार नाही आहे तर अशा महिलांना आपण घरी बसून काहीतरी व्यवसाय दिला पाहिजे महिला सुरक्षा पण पाहिजे आम्हाला कारण आमच्या महिला ज्या रात्री बारा वाजता कामावरून येतात त्याच्यासाठी पण आम्हाला थोडीशी सुरक्षा पाहिजे पुणे तसंच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल पीसीएमसी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा